आळस न करिया लाभाचा तुका विनवी कुणबियाचा. संत तुकाराम महाराज म्हणतात की जर तुमचा कुठे लाभ होणार असेल तर त्या ठिकाणी तुम्ही आळस करायचा नसतो आणि कुणब्याचा तुका तुम्हाला विनवितो असंही तुकाराम महाराजांनी आग्रहाने आपल्याला सांगितलं आहे. अगदी या ओळीचा प्रत्यय आपल्याला पोखरी या गावामध्ये आला. कारण असं होतं, अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या सप्ताहाची सांगता. त्यानिमित्ताने महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राच्या समाजकारणातील एक प्रचंड मोठी शक्ती मराठा आंदोलक नेते माननीय मनोजदादा jarange patil यांचं आगमन. जेव्हा पोखरी या गावामध्ये गुरुवर्य महंत शिवाजी महाराज आणि मराठा आरक्षण योद्धा मनोजदादा jarange patil यांचं आगमन झालं, त्यावेळी गावातील लोकांनी त्यांच्या स्वागतासाठी प्रचंड मोठी गर्दी केली होती. त्याचवेळी स्वयंसेवकांची देखील नेमणूक करण्यात आली होती. मनोजदादा jarange patil यांचं पोखरी नगरीमध्ये आगमन झाल्यानंतर गावकऱ्यांनी त्यांची आगळ्या वेगळ्या पद्धतीने मिरवणूक काढली. जोरदार टाळ्यांच्या गजरात तर त्यांचं स्वागत झालंच, पण महिला भगिनी आपल्या डोक्यावर कलश घेऊन टाळ्यांचा गजर करत बैलगाडीमधून मनोजदादा jarange patil यांची भव्य दिव्य मिरवणूक या पोखरी नगरीमध्ये निघाली. जेव्हा मिरवणूक निघाली तेव्हा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद होता. खरं म्हणजे गुरुवर्य महंत शिवाजी महाराज आणि मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा jarange patil या दोघांची झालेली भेट ही केवळ दोन व्यक्तींची भेट नसून एक आचार आणि एक विचार, एक शक्ती आणि एक भक्ती, एक शौर्य आणि एक धैर्य, एक संयमाचा घाट तर एक आरक्षणाची वाट. मराठा समाजामध्ये पसरलेली अस्वस्थता बाहेर काढण्यासाठी मनोजदादा jarange patil फार मोठ्या ताकदीने काम करत आहेत आणि कौतुक करावं लागेल मराठा समाजाचं. मराठा समाज देखील मनोजदादा jarange patil यांच्या कार्याचा सातत्याने मान राखत खंबीरपणे पाठिंबा देताना आपल्याला दिसत आहे. जेव्हा मनोजदादा jarange patil यांचं आगमन पोखरी नगरीमध्ये झालं तेव्हा आम्ही ड्रोन कॅमेऱ्याने हे चित्र कैद केलं, कारण या चित्रातलं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे बैलगाडी सजवलेली आहे आणि सजवलेल्या बैलगाडीतून मनोजदादा jarange patil यांची पोखरीकरांनी काढलेली ही मिरवणूक. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून महाराष्ट्रात स्वराज्य स्थापन केलं तेव्हा पुण्याच्या लाल महालात छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातामध्ये सोन्याचा नांगर, सोन्याचा फाळा असलेला नांगर दिला आणि जिजाऊंनी प्रतिज्ञा केली होती, इडापेडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. अर्थात शिवरायांचं राज्य येऊ दे, रयतेचं राज्य येऊ दे, शेतकऱ्यांचं राज्य येऊ दे, गोरगरिबांचं राज्य येऊ दे. जणू काही अशाच पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हातामध्ये बैलगाडीच्या माध्यमातून या पोखरी ग्रामस्थांनी अशी प्रार्थना केली, इडापिडा टळू दे आणि शेतकऱ्यांचं राज्य येऊ दे. बैलगाडीतून मनोजदादा जरांगे पाटील यांची मिरवणूक काढली तेव्हा गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरती प्रचंड मोठा आनंद आपल्याला दिसत होता आणि तो कॅमेऱ्यातून लपून राहिलेला नाही. संत तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे, मढे झाकुण्या करीती पेरणी, कुणबियाची वाणी लवल आहे. कुणब्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय, तर घरात मढं असेल आणि त्याचवेळी शेतात पेरणीसाठी वापसा असेल तर कुणबी मढं झाकून ठेवतो, मढ्याच्या चेहऱ्यावर कापड टाकतो आणि तो स्वतः वापसा असल्या कारणानं पेरणी करायला शेतात जातो. का असं करतो तो? कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. जग उपाशी राहू नये म्हणून तो स्वतःच्या घरातलं मढं मात्र झाकून ठेवतो आणि शेतीत पेरणी करतो. कारण वटीला आणि मुठीला फरक पडतो असं तुकाराम महाराजांनी म्हटलंय. अगदी त्याच न्यायाने आज महाराष्ट्रातला सकल मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहताना, त्यांच्यासोबत लढताना आपल्याला दिसतोय. त्याचं एकमेव कारण मढे झाकुण्या करीती पेरणी, कुणबियाची वाणी लवल आहे. महाराष्ट्रामध्ये जी सामाजिक आणि राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे, ही सगळी परिस्थिती पाहता मराठा आरक्षणासाठी सध्याच्या परिस्थितीत अतिशय सुंदर असा वापसा निर्माण झालेला आहे. आणि आरक्षणाचा हा वापसा चुकू नये आणि शेतकऱ्यांना अर्थात कुणब्यांना, मराठ्यांना न्याय मिळावा या भूमिकेतून मनोजदादा जरांगे पाटील काम करतायत. आणि मग अशा जरांगे पाटलांना आपण साथ दिली पाहिजे असं या ठिकाणी प्रत्येकाला वाटतं. म्हणूनच गावातील अठरा पगड जातीतले लोक एकत्रित येतात, मनोजदादा जरांगे पाटलांची बैलगाडीतून मिरवणूक काढतात. एकीकडे आपण जर बघितलं, महाराष्ट्राचं राजकारण बदलत आहे. राजकीय नेतृत्वाकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन आता बदलला आहे. हे नेते आपण निवडून देतो पण आपल्यासाठी काहीच करत नाहीत अशी जनभावना निर्माण झाली आहे. आणि म्हणून महाराष्ट्राला आता अपेक्षा आहे की एका नव्या नेतृत्वाची. आणि खरं म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील म्हणतात की मी तुमचा नेता नाही तर मी तुमचा कुटुंबातला एक व्यक्ती आहे. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांना कुटुंब प्रमुख मानलंय. आणि अशा कुटुंब प्रमुखाचे विचार ऐकण्यासाठी लोक एकत्रित येतात, त्यांचे विचार ऐकतात, त्यांचे विचार अंगीकारतात आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी प्राण द्यायलाही मागे पुढे न पाहणारा मराठा समाज किती ताकदीने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे याचाच प्रत्यय आपल्याला अशा कार्यक्रमातून येत असतो. खरं म्हणजे पोखरीकरांनी भव्य मिरवणूक तर काढलीच, पण मिरवणुकीचा समारोप जरांगे पाटलांच्या भाषणाने झाला. यावेळी महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांची उपस्थिती मात्र शक्तिदायी, ऊर्जादायी आहे. कारण महाराष्ट्राला शक्ती आणि भक्तीचा इतिहास लाभला आहे. जे का रंजले गांजले त्याचे म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथीची जाणावा, असं तुकाराम महाराज म्हणतात.
तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा दिशादर्शन केलं, मावळ्यांना मार्गदर्शन केलं. वेळ प्रसंगी हातातले टाळ बाजूला ठेवून हातात तलवारी घ्या असा संदेश तुकाराम महाराजांनी दिला. पायकीचे अभंग लिहिले आणि पायकीच्या अभंगातून लढावं कसं, राजा कसा असावा, सैनिक कसा असावा, रयतेची काळजी कशी घ्यावी आणि गड किल्ले कसे उभारावेत, स्वराज्य कसं उभारावं हे तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगवाणीतून महाराष्ट्राला सांगितलं. आज मनोजदादा jarange patil सामाजिक लढा लढत असताना त्यांच्या पाठीशी आपला आशीर्वाद देणं हे गरजेचं आहे हे ओळखून महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज हे मनोजदादा jarange patil यांना सतत आशीर्वाद देत आले आहेत आणि यापुढेही त्यांचे आशीर्वाद लाभणार आहेत. कारण पृथ्वीवर असं कधीच घडलं नाही असं आठ जून दोन हजार चोवीस रोजी घडणार आहे आणि नारायणगडावर जवळपास सहा ते सात कोटी मराठा एकवटणार आहे आणि सहा ते सात कोटी मराठ्यांच्या सभेला मनोजदादा jarange patil संबोधित करणार आहेत आणि त्याचाच एक एल्गार म्हणून गावागावातून jarange patil जनप्रबोधनाची चळवळ गतिमान करत आहे. मित्र हो, पोखरीतला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कॉमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय नगद नारायण, जय भारत, जय संविधान, जय जिजाऊ, जय शिवराय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.